दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरामध्ये असलेल्या स्ट्रीमलाईन अकॅडमीच्या वतीनं Sports Aerobics and Fitness Federation Cup Goa या चषकासाठी दैदिप्यमान कामगिरी करणाऱ्या गुणवंत खेळाडूंचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस आयुक्त यम राजकुमार तसंच मनोरमा परिवाराचे सर्वेसर्वा मान्य श्रीकांत मोरे तसंच त्यांच्या सुविद्य पत्नी शोभाताई मोरे यांची उपस्थिती होती. यावेळी 7 वर्षाखालील गटामध्ये हीर गाला, अनुष्का चव्हाण, तर 9 वर्षाखालील गटामध्ये विरांश भंडारी, ध्रुव वाघमारे, 11 वर्षाखालील गटात शौर्य साळुंखे, परियुल दोशी, जान्हवी ढोले, जुई जोशी, त्रिगुणा द्यावनपल्ली आणि 15 वर्षाखालील गटातील स्वरा गणेर आणि वृंदा बोद्दुल यांनी क्रीडा क्षेत्रात केलेल्या कामगिरीबद्दल प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते या सर्व खेळाडूंना गौरवण्यात आलं. यावेळी स्ट्रीमलाईन अकॅडमीच्या प्रमुख डॉक्टर मोहिनी मोरे यांनी या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती दिली.
2 वर्षांपासून आम्ही कॉम्पिटिशनला जात आहोत आणि प्रत्येक वेळेस नॅशनलमध्ये आम्ही गोल्ड मेडलशिवाय परत आलेलो नाहीये. ही एक खूप अभिमानाची गोष्ट आहे. I think I am expecting टाळी. स्पोर्ट्स एरोबिक्स हा जेवढा दिसतो तेवढा साधा सोपा गेम नाही आहे. इथे सगळ्यांची ॲथलेटची स्ट्रेंथ लागते, स्टॅमिना लागतो, फ्लेक्झिबिलिटी लागते, मोबॅलिटी लागते आणि सगळ्यात म्हणजे मेन स्ट्रॉंग त्याचं माइंडसेट लागतो. फक्त माइंडसेटवर आम्ही माइंडसेट करून फक्त मेडल्स घेतलेले आहेत. प्रॅक्टिसचा भाग सेकंडरी असतो. सो मुलांचा माइंडसेट स्ट्रॉंग करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि आजपर्यंत आम्ही हेच केलेलं आहे की जेव्हा आम्ही एखादा व्हॉट्सअपचा ग्रुप सादर करतो, ग्रुपला नावच दिलेलं असतं फेडरेशन कप गोल्ड मेडल आणि मग खाली ग्रुप असतो. तिथेच माइंडसेट तयार व्हायला लागतो आणि त्या जिद्दीने मुलं काम करायला चालू करतात. तर हे आमच्या यशाचं गुपित आहे.
कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे पोलीस आयुक्त यम राजकुमार तसंच श्रीकांत मोरे, शोभाताई मोरे यांनी खेळाडूंचं अभिनंदन करत त्यांच्या पुढील क्रीडा वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
You went there, you enjoyed your sport and you came back with a medal. पण हे जे तुम्ही आत्ता केलेले आहे याची जाणीव तुम्हाला 10-12 वर्ष नंतर कळेल. Even at a very young age तुम्ही इंटरनॅशनल लेवलला जाऊन जिंकून आलेला आहे. So keep up the spirit for any sport or academic activity. We are there behind you and my best wishes to all of you. आणि लवकरात लवकर हे स्पोर्ट जे आहे आता फेडरेशन लेवलला आहे, let us expect that की ऑलिम्पिकच्या लिस्टला पण येऊ, जेणेकरून आमच्या आमच्या ॲथलेट्स ऑलरेडी ट्रेन्ड अँड तयार आहे.
नेक्स्ट 10 इयर्समध्ये याचं फ्युचर खूप वेगळं असणार आहे.
So let us hope that individual medals इंडियाला आपल्याकडूनच मिळेल.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून, कारण शिक्षण तर आपल्याला घ्यायचंच आहे, शाळेत अभ्यासक्रम शिकायचंच आहे, पण त्याचबरोबर मैदानी खेळ असतील, अशा प्रकारचे जे काही स्पोर्ट्स असतील, त्या स्पोर्ट्समध्ये सुद्धा आपण यशस्वी व्हावं. ताई, आपल्याला माझा परिवार कायम पाठीशी राहील. चांगल्या पद्धतीने सोलापूर शहरामध्ये अकॅडमी आपण निर्माण करत आहात. सोलापूरचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर घेऊन जातात. मी अधिक या विषयात बोलणार नाही. माननीय आयुक्त साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील. ते खऱ्या अर्थानं सोलापूरचं नाव आज चांगल्या पद्धतीने आज आंतरराष्ट्रीय पातळीवरती जसं तुम्ही दिलं आहे, तसं महाराष्ट्र पातळीवरचं सोलापूरचं नाव आज आहे. मला या कार्यक्रमाप्रसंगी बोलवलं आणि दोन शब्द बोलण्याची संधी दिली, कारण हा संपूर्ण प्रोग्राम मागच्या वर्षी पाहिला होता आणि या ऑफिसर क्लबचं सुद्धा मी कौतुक करणार आहे की त्यांनी असा चांगला कार्यक्रमाला आम्हाला दिलेला आहे. कारण इतर अनेक कार्यक्रम ऑफिसर क्लबमध्ये होतात, परंतु या लहान मुलांच्या कलागुणांना वाव देण्याची भूमिका तुम्ही घेतली आहे. आणखीन अनेक ह्याची पब्लिसिटी होण्यासाठी म्हणून मी आज प्रयत्न करत आहे आणि यापुढेही अशा कार्यक्रमाला प्रोत्साहन मला देईल याची खात्री आपल्याला देतो.
या कार्यक्रमाचं सूत्र संचालन श्रिया पाटील यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार इरा पॉफलीकर यांनी मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.